नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. तामिळनाडूतली पूरस्थिती कायम, पस्तीसहून जास्त तलावांनी धोक्याची पातळी ओलांडली, जनजीवन विस्कळीत. केंद्र सरकार तामिळनाडूतल्या जनतेच्या पाठीशी असल्याचं पंतप्रधानांचं आश्वासन. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ जिल्ह्यात चकमक, लष्कराकडून घुसखोरीचा कट उद्ध्वस्त, तीन दहशतवाद्यांना कंठस्नान. ज्येष्ठ व्हायोलिनवादक प्रभाकर जोग यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. आणि ब्रिटनला दोन विरुद्ध एक गोलने नमवत भारताची जागतिक हॉकी लीग अंतिम स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक. नमस्कार, बातम्या विस्ताराने. तामिळनाडूतल्या अनेक भागात पूरस्थिती अजूनही गंभीर आहे. चेन्नईच्या आसपासचे पस्तीसहून अधिक तलाव धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत. त्यामुळे अतिरिक्त पाणी शहराच्या मध्यवर्ती भागात येत आहे. भरून वाहणारे तलाव तसंच बंधाऱ्यांना पडलेल्या भेगांमुळे अनेक नागरिकांना स्थलांतर करावं लागत आहे. लष्कर, हवाई दल, नौदल, राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाचे जवान नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्यासाठी मदत करत आहेत. बहुतांशी दूरध्वनी, मोबाईल सेवा ठप्प झाल्या आहेत. खबरदारी म्हणून काही ठिकाणचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. दूध, भाज्या अशा जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्यावरही गंभीर परिणाम झाला आहे. रस्ते, हवाई, रेल्वे सेवांवरही या पूरस्थितीचा परिणाम झाल्यामुळे हजारो प्रवासी ठिकठिकाणी अडकून पडले आहेत. या पुरात आतापर्यंत दोनशे एकोणसत्तर जणांचा बळी गेला आहे. दरम्यान आंध्र प्रदेश तसंच पुडुचेरी इथेही मुसळधार पावसामुळे पूरस्थिती गंभीर आहे. आंध्र प्रदेशात चोपन्न तर पुडुचेरी इथे दोन जण मरण पावले आहेत. मुसळधार पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल पूरग्रस्त तामिळनाडूसाठी एक हजार कोटी रुपयांची मदत जाहीर केली. केंद्र सरकारने याआधी दिलेल्या नऊशे चाळीस कोटी रुपयांच्या मदतीव्यतिरिक्त ही मदत राहणार आहे. संकटाच्या या काळात तामिळनाडूतल्या जनतेच्या पाठीशी आपण असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. तामिळनाडूमधल्या चेन्नई, कांचीपुरम, तिरुवेल्लूर या पूरग्रस्त जिल्ह्यांची हवाई पाहणी केल्यानंतर पंतप्रधान बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल पूरग्रस्त भागाची पाहणी केल्यानंतर तामिळनाडूचे राज्यपाल के रोसय्या आणि मुख्यमंत्री जयललिता यांची भेट घेऊन पूरस्थितीबाबत चर्चा केली. केंद्र सरकार तामिळनाडूच्या जनतेच्या पाठीशी ठाम उभी आहे असं आश्वासन मोदी यांनी यावेळी दिलं.
चेन्नईतल्या पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर कॅबिनेट सचिव पी के सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाची काल बैठक झाली. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे राज्याच्या मुख्य सचिवांकडून परिस्थितीची माहिती घेण्यात आली. राष्ट्रीय आपत्ती निवारण दल, लष्कर, हवाई दल तसंच तटरक्षक दलामार्फत नौकातून दिल्या जाणाऱ्या मदतीचा आढावा घेण्यात आला. त्याचबरोबर दूध, पिण्याचं पाणी, खाद्यपदार्थ, जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्याचा आढावाही यावेळी घेण्यात आला. विविध मंत्रालयांचे सचिव आणि अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी काल लोकसभेत तामिळनाडू, पुडुचेरी आणि आंध्र प्रदेश या दक्षिण भारतातल्या पूरग्रस्त राज्यातल्या परिस्थितीबाबत निवेदन केलं. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाची तीस पथकं तामिळनाडूला रवाना झाल्याची माहितीही त्यांनी दिली. आंध्र प्रदेशलाही पावसाचा जोरदार फटका बसल्याचं त्यांनी सांगितलं. औषधांचा तुटवडा भासत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. देशातल्या सर्व खेड्यांचं येत्या दोन वर्षात विद्युतीकरण करण्यात येईल असं केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री पियुष गोयल यांनी काल लोकसभेत सांगितलं. देशातल्या दुर्गम भागात वीज पोचवण्यासाठी दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजनेअंतर्गत दोन हजार पंधरा सोळा या वर्षात चार हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याची माहिती गोयल यांनी दिली. दोन हजार सोळा पासून मनरेगा अंतर्गत मिळणाऱ्या वेतनाचं इलेक्ट्रॉनिक माध्यमातून हस्तांतरण करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे असं ग्रामविकास मंत्री बिरेंदर सिंग यांनी सांगितलं. येत्या एक जानेवारीपासून केरळमध्ये या योजनेचा प्रारंभ करण्यात येईल असं ते म्हणाले. दरम्यान काँग्रेस खासदार सेलजा यांच्याबद्दल केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी केलेल्या कथित वक्तव्याबद्दल राज्यसभेचं कामकाज काल वारंवार तहकूब करावं लागलं. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ घुसखोरी करण्याचा मोठा कट लष्कराने हाणून पाडला. काल झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. संरक्षण दलाच्या प्रवक्त्याने ही माहिती दिली आहे. संरक्षण दलाला मिळालेली हे मोठं यश असल्याचं हा प्रवक्ता म्हणाला. अमेरिकेत कॅलिफोर्निया इथे काल गोळीबार केलेल्या हल्लेखोरांची ओळख पटली आहे. एका पोलीस अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार मारल्या गेलेल्या हल्लेखोरांपैकी महिला हल्लेखोराची सत्तावीस वर्षीय तशफीन मल्लिक आणि पुरुष हल्लेखोराची सय्यद रिझवान फारुख अशी ओळख पटली असून दोघेही पाकिस्तानी नागरिक होते. या बेछूट गोळीबारात चौदा जण ठार तर सतरा जण जखमी झाले. अपंगांसाठी असलेल्या केंद्राच्या इमारतीमध्ये एका कार्यक्रमाच्या वेळी बंदूकधाऱ्याने बेछूट गोळीबार केला होता. गोळीबार केल्यानंतर हे हल्लेखोर एका अत्याधुनिक वाहनात बसून पळून गेले होते. मात्र या घटनेची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी हल्लेखोरांची गाडी अडवली आणि त्यांच्यापैकी दोघांना ठार करण्यात तर एकाला पकडण्यात यश मिळवलं.
या हल्ल्याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसल्याचं अमेरिकेच्या एफबीआय या गुप्तचर संस्थेने सांगितलं आहे. दोन हजार बारा नंतरचा अमेरिकेतला हा सर्वात घातक गोळीबार आहे. नौदलाचं महत्त्व फक्त लढण्यापुरतंच नसून देशाच्या आर्थिक विकासातही नौदलाचा मोलाचा वाटा असल्याचं पश्चिम नौदल कमांडचे व्हाईस ॲडमिरल सुरिंदर पाल सिंग चीमा यांनी सांगितलं. आजच्या नौदल दिनाचं औचित्य साधत मुंबईत काल विक्रमादित्य या युद्धनौकेवर पत्रपरिषद झाली, त्यावेळी ते बोलत होते. नौदलाच्या सुरक्षिततेविषयक धोरणामुळे समुद्राच्या माध्यमातून होणाऱ्या आयात निर्यातीचा व्यापार सुरक्षित होत असल्याचं ते म्हणाले. नौदलाच्या तंत्रज्ञानातही प्रगती झाली असून समुद्रात होणाऱ्या हालचालींवर आपली करडी नजर असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी नौदलात सहभागी होणाऱ्या विविध युद्धनौकांची माहितीही चीमा यांनी दिली. मराठी पत्रकार परिषदेच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने पुरस्कारप्राप्त पत्रकारांचा काल बुलढाण्यातल्या पत्रकार भवनात सत्कार करण्यात आला. दर्पण पुरस्कारप्राप्त दैनिक देशोन्नतीचे राजेश राजोरे, राज्य शासनाच्या उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कारप्राप्त दैनिक लोकमतचे हर्षनंदन वाघ, दैनिक पुण्यनगरीचे सचिन लहाने, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष ना न दांडगे, समाधान सावळे, अनिल म्हस्के यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. पत्रकारांना मिळालेल्या पुरस्काराने त्यांच्या कार्याचं मूल्यमापन होतं आणि त्यातून इतरांना प्रेरणा मिळते असं मत राजेश राजोरे यांनी यावेळी व्यक्त केलं. मराठवाड्यात गेल्या चार वर्षांपासून सातत्याने दुष्काळ पडत आहे. शेतकरी आणि शेतमजुरांप्रमाणे विद्यार्थीही या दुष्काळामुळे अडचणीत आला आहे. पैशाअभावी शिक्षण अर्ध्यावर सोडून देण्याची वेळ विद्यार्थ्यांवर येत आहे. पैशाअभावी या भागातला विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी या दुष्काळग्रस्त भागातल्या विद्यार्थ्यांचं प्राथमिक ते पदव्युत्तर शैक्षणिक शुल्क माफ करावं, विद्या वसतिगृहामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांना वसतिगृह शुल्क आणि जेवणाचा खर्च सरकारने द्यावा या मागण्यांसाठी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसने काल औरंगाबाद विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला होता. मराठवाड्यामधले महाविद्यालयीन विद्यार्थी यात सहभागी झाले होते. यावेळी मागण्यांचं निवेदन विभागीय आयुक्तांना देण्यात आलं. महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाचा पंधरावा वर्धापन दिन काल नागपुरात साजरा करण्यात आला. यानिमित्त नागपूर पशुवैद्यकीय महाविद्यालय आणि पशु चिकित्सालय इथे श्वान आणि पशुपालकांसाठी मोफत विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर पतंगराव देशमुख कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर शरद निंबाळकर यांनी शिबिराचं उद्घाटन केलं. कृषी आणि पशुपालनाच्या क्षेत्रात विद्यापीठाचं योगदान या विषयावर व्याख्यानही आयोजित करण्यात आलं होतं.
वाशिम जिल्ह्यातील मंगळूरपीर इथे जागतिक अपंग दिनानिमित्त जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा तसंच सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वाशिम जिल्ह्यातील मूकबधीर, मतिमंद आणि अपंगांच्या दहा शाळातील विद्यार्थी स्पर्धेत सहभागी झाले होते. यावेळी अपंग विद्यार्थ्यांना तीन चाकी व्हीलचेअर तसंच कॅलिपर्सचं वाटप करण्यात आलं. राज्याचा क्रीडा नकाशा तयार करून क्रीडा संस्कृतीच्या विकासासाठी आवश्यक असणाऱ्या पायाभूत सुविधांचा विकास केला जाईल, असं क्रीडामंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं. राज्य शासनाच्या क्रीडा आणि युवक संचालनालयामार्फत दिल्या जाणाऱ्या राज्य क्रीडा पुरस्कारांचं काल पुण्यात तावडे यांच्या हस्ते वितरण झालं, त्यावेळी ते बोलत होते. पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. दोन हजार बारा तेरा या वर्षासाठी रमेश नारायण विपट यांना जलतरण खेळातील कामगिरीबद्दल तर दोन हजार तेरा चौदा या वर्षासाठी प्राध्यापक गणपतराव भगवंतराव माने यांना राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. खेळाडूला शासकीय सेवेत घेतल्यानंतर त्याला सरावासाठी पूर्ण वेळ दिला जाईल. ज्यावेळी तो खेळण्याचा बंद होईल त्याचवेळी त्याच्यावर शासकीय कामकाजाची जबाबदारी सोपवली जाईल, असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. क्रीडा पुरस्कारांच्या वितरणासाठी यापुढे वेळापत्रक निश्चित केलं जाईल, असंही तावडे यांनी सांगितलं. पुण्यामध्ये मराठा ओबीसी मुस्लिम परिषदेचं आयोजन करण्यात आलं. कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रीय मूलनिवासी वारकरी संघाचे अध्यक्ष दादा महाराज पनवेलकर आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. व्यवस्थेत परिवर्तन करण्यासाठी सर्व धर्माच्या नागरिकांनी एकमेकात मिसळून विश्वासाची भावना निर्माण करण्याची गरज आहे, असं मत मौलाना खलीलुल रहमान यांनी यावेळी व्यक्त केलं. चुकीच्या इतिहासाचे दाखले देऊन समाजातल्या घटकांना एकमेकांशी झुंजवलं जात असल्याने खरा इतिहास समजून घेतला पाहिजे, असं छत्रपती संभाजी महाराज यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने देण्यात येणारा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ व्हायोलिन वादक प्रभाकर जोग यांना काल पुण्यात प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ गायिका सुलोचना चव्हाण यांच्या हस्ते हा पुरस्कार जोग यांना देण्यात आला. समाजाकडून मिळालेली भरभरून दाद हाच कलावंतांचा खरा सन्मान असतो, अशा शब्दात सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांनी जोग यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले. या दिमाखदार सोहळ्यात प्रभाकर जोग यांनी स्वरबद्ध केलेल्या स्वर आले जुळुनी या लोकप्रिय श्रवणीय संगीताच्या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. रसिकांनी या गाण्याचा मनमुराद आस्वाद घेतला.
जागतिक हॉकी लीग अंतिम स्पर्धेच्या उपांत्यपूर्व सामन्यात ब्रिटनवर दोन विरुद्ध एक गोलने मात करत भारताने उपांत्य फेरीत धडक मारली आहे. तब्बल पस्तीस वर्षांनंतर ब्रिटनला नमवण्यात भारताला यश आलं आहे. भारतातर्फे तलविंदर आणि रघुनाथ यांनी प्रत्येकी एक गोल झळकवला. हवामान. जम्मू काश्मीरमध्ये किमान तापमानात काहीशी वाढ झाली असली तरीही काश्मीर खोरं आणि लडाखमध्ये अद्यापही तापमान गोठण बिंदूच्या खालीच आहे. लेहमध्ये उणे नऊ पूर्णांक सात दशांश डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात राज्यात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. तामिळनाडूतली पूरस्थिती कायम, पस्तीसहून जास्त तलावांनी धोक्याची पातळी ओलांडली, जनजीवन विस्कळीत. केंद्र सरकार तामिळनाडूतल्या जनतेच्या पाठीशी असल्याचं पंतप्रधानांचं आश्वासन. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ जिल्ह्यात चकमक, लष्कराकडून घुसखोरीचा कट उद्ध्वस्त, तीन दहशतवाद्यांना कंठस्नान. ज्येष्ठ व्हायोलिनवादक प्रभाकर जोग यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. आणि ब्रिटनला दोन विरुद्ध एक गोलने नमवत भारताची जागतिक हॉकी लीग आणि अंतिम स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.